नमस्कार, मी अशोक मुरुमकर. काय सांगता मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिकेचा 2 दिवसांपूर्वी निकाल झाला आणि या निकालामध्ये करमाळा शहर विकास आघाडीचा ऐतिहासिक असा विजय झालेला आहे. या निवडणुकीत सावंत यांनी जगताप गटाची 30 वर्षाची सत्ता उलटून टाकलेली आहे. करमाळा नगरपालिकेच्या थेट नगर अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी 5 उमेदवार रिंगणात होते. ही निवडणूक खरी तर तिरंगीच मानली गेली, कारण 3 जे प्रमुख उमेदवार होते त्यांना सर्वाधिक मतं मिळालेली आहेत. यामध्ये नोटाला देखील मतं मिळालेली आहेत. करमाळा नगरपालिकेसाठी 10 प्रभागातून 27 मतदान केंद्रांवरती 6 उमेदवारांसाठी नोटा धरून 16,096 मतदान झालं होतं. यामध्ये नेमके कोणत्या मतदान केंद्रावरती प्रभागातून कोणाला किती मतं मिळालेली आहेत हे आपण पाहणार आहोत. करमाळा शहर विकास आघाडीच्या विजयी झालेल्या उमेदवार ह्या सावंत गटाच्या मोहिनी सावंत या विजयी झालेल्या उमेदवार आहेत. त्यांना 6520 मतं मिळालेली होती. माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप या शिवसेनेच्या उमेदवार होत्या. त्यांना 4557 मतं होती. तर भाजपच्या सुनीता देवी यांना 4680 मतं मिळालेली आहेत. यामध्ये जी एकूण मतदान 27 मतदान केंद्रावरती कोणाला किती मतदान झालं हे आपण पाहणार आहोत. प्रभाग क्रमांक 1 मध्ये 3 मतदान केंद्र होती. यामध्ये पहिल्या मतदान केंद्रावरती 639 मतदान झालं होतं. त्यात भावना गांधी यांना 10 मतदान झालेलं होतं. जगताप यांना 118 मतदान झालेलं होतं. देवी यांना 125, प्रियंका वाघमारे यांना 1, मोहिनी सावंत यांना 383 मतदान झालं होतं. नोटाला 2 मतं झालेली होती. प्रभाग क्रमांक 1 मधील दुसऱ्या क्रमांकाचं जे मतदान केंद्र होतं तिथे गांधी यांना 3, जगताप यांना 121, देवी यांना 118, वाघमारे यांना 0, मोहिनी सावंत यांना 334 व नोटाला 2 मतं झालेली होती. प्रभाग क्रमांक 1 मधील 3 नंबरचं जे मतदान केंद्र होतं तिथे गांधी यांना 0, जगताप यांना 85, देवी यांना 58, वाघमारे यांना 2, सावंत यांना 415 मतं मिळालेली होती, तर नोटाला 3 मतं मिळालेली होती. प्रभाग क्रमांक 2 मध्ये 3 मतदान केंद्र होती. तिथे गांधी यांना 5, पहिल्या मतदान केंद्रावरती गांधी यांना 5, जगताप यांना 84, देवी यांना 52, वाघमारे यांना 1 व सावंत यांना 475 मतं मिळालेली होती, तर नोटाला 3 मतं मिळालेली होती. याच प्रभागातील 2 क्रमांकाचं जे मतदान केंद्र होतं तिथे गांधी यांना 4, जगताप यांना 72, देवी यांना 52, वाघमारे यांना 1, सावंत यांना 423, तर नोटाला 3 मतं मिळालेली होती. याच प्रभागातील तिसऱ्या क्रमांकाचं जे मतदान केंद्र होतं तिथे गांधी यांना 2, जगताप यांना 87, देवी यांना 78, वाघमारे यांना 2 व सावंत यांना 357 मतं मिळालेली होती, तर नोटाला 2 मतं मिळालेली होती. प्रभाग क्रमांक 3 मध्ये 3 मतदान केंद्र होती. इथे पहिल्या मतदान केंद्रावरती गांधी यांना 13 मतं मिळालेली होती, जगताप यांना 142, देवी यांना 244, वाघमारे यांना 5, तर सावंत यांना 280 व नोटाला 6 मतं मिळालेली होती. या मतदान केंद्रातील 2 नंबरचं जे मतदान केंद्र होतं तिथे गांधी यांना 7, देवी यांना 212, जगताप यांना 168, प्रियंका वाघमारे यांना 3, मोहिनी सावंत यांना 238, तर नोटाला 4 मतं मिळालेली होती. यामधील प्रभाग क्रमांक 3 मधील 3 क्रमांकाचं मतदान केंद्र होतं तिथं गांधी यांना 1, जगताप यांना 171, देवी यांना 245, वाघमारे यांना 1, मोहिनी सावंत यांना 172, तर नोटाला 0 मतदान मिळालेलं होतं. तर प्रभाग क्रमांक 4 मध्ये 3 मतदान केंद्र होती. त्यामध्ये पहिल्या मतदान केंद्रावर जगताप यांना 123, देवी यांना 208, त्यानंतर वाघमारे यांना 4, सावंत यांना 171 व नोटाला 6 मतदान मिळालं होतं. येथे 519 मतदान झालेलं होतं. याच प्रभागातील दुसऱ्या क्रमांकाचं जे मतदान केंद्र होतं तिथे 609 मतदान झालेलं होतं. त्यात वाघमारे यांना 1, गांधी यांना 2, जगताप यांना 133, देवी यांना 293 आणि सावंत यांना 174 मतदान झालेलं होतं. त्यानंतर 3 क्रमांकाचं जे मतदान केंद्र होतं तिथे एकूण मतदान 534 झालेलं होतं. त्यात वाघमारे यांना 0, गांधी यांना 2 आणि नोटाला 5 मतदान झालेलं होतं. तर जगताप यांना 126, देवी यांना 245 व सावंत यांना 156 मतदान झालेलं होतं. प्रभाग क्रमांक 5 मध्ये भावना गांधी यांना पहिल्या क्रमांकाच्या मतदान केंद्रात 9 मतं मिळाली होती. जगताप यांना 251, देवी यांना 168, वाघमारे यांना 1, तर सावंत यांना 308 व नोटाला 3 मतं मिळाली होती. याच प्रभागातील मतपेटी क्रमांक 2 अर्थात मतदान केंद्र क्रमांक 2 येथे गांधी यांना 3, जगताप यांना 336, देवी यांना 107, वाघमारे यांना 2, तर सावंत यांना 319 व नोटाला 3 मतं मिळाली. याच प्रभागात फक्त 2 मतदान केंद्र होती, याचा आपण आकडेवारी आता पाहिलेली आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 6मध्ये देखील मतदान केंद्र ही 3 होती. त्यातील पहिल्या मतदान केंद्रावरती गांधी यांना 4, जगताप यांना 216, देवी यांना 164, वाघमारे यांना 1 व सावंत यांना 160, तर नोटाला 5 मतं मिळाली आहेत. याच प्रभागातील म्हणजे प्रभाग क्रमांक 6मधील 2 नंबरच्या मतदान केंद्रावरती गांधी यांना 4, जगताप यांना 235, देवी यांना 122, वाघमारे यांना 2, सावंत यांना 206, तर नोटाला 4 मतं मिळाली आहेत. याच प्रभागातील म्हणजे प्रभाग क्रमांक 6मधील 3 नंबरच्या मतदान केंद्रावरती 1 नंबरचे जे उमेदवार आहेत ते म्हणजे भावना गांधी यांना 1 मत मिळालं, जगताप यांना 179, देवी यांना 180, वाघमारे यांना 2, सावंत यांना 172, तर नोटाला 8 मतं मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक 7मध्ये देखील 3 मतदान केंद्र होती. यामध्ये पहिल्या मतदान केंद्रावरती गांधी यांना 5, जगताप यांना 252, देवी यांना 203, वाघमारे यांना 1, सावंत यांना 137, तर नोटाला 9 मतं मिळाली असल्याचं आकडेवारीवरून दिसत आहे. प्रभाग क्रमांक 7मधील दुसऱ्या क्रमांकाच्या मतदान केंद्रावरती गांधींना 8, जगतापांना 278, देवींना 169, वाघमारेंना 8, तर सावंत यांना 131 मतं व नोटाला 12 मतं मिळाली असल्याचं आकडेवारीवरून दिसत आहे. प्रभाग क्रमांक 7मधील 3 क्रमांकाचं जी मतदान केंद्र होतं तिथे गांधींना 4, जगताप यांना 218, देवी यांना 171, वाघमारे यांना 10, सावंत यांना 151 तर नोटाला 14 मतं मिळाली असल्याचे आकडेवारीवरून दिसत आहे. प्रभाग क्रमांक 8मध्ये 2 मतदान केंद्र होती. तिथे पहिल्या मतदान केंद्रावरती गांधी यांना 7, जगताप यांना 183, देवी यांना 292, वाघमारे यांना 1, सावंत यांना 241 तर नोटाला 5 मतं मिळाली आहेत. याच मतदान केंद्रातील दुसऱ्या मतदान केंद्रावरती गांधी यांना 4, जगताप यांना 191, देवी यांना 314, वाघमारे यांना 2, मोहिनी सावंत यांना 212 व नोटाला 6 मतं मिळाली असल्याचं दिसत आहे. प्रभाग क्रमांक 9मध्ये 2 मतदान केंद्र होती. इथे देखील गांधी यांना पहिल्या मतदान केंद्रावरती 4, जगताप यांना 200, देवी यांना 213, वाघमारे यांना 3, सावंत यांना 112 व नोटाला 3 मतं मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक 9 मधील दुसऱ्या मतदान केंद्रावरती गांधी यांना 3, जगताप यांना 113, देवी यांना 235, सावंत यांना 142 व नोटाला 3 मतं मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक 10मध्ये 3 मतदान केंद्र होती. यातील पहिल्या मतदान केंद्रावरती गांधी यांना 3, जगताप यांना 79, देवी यांना 111, वाघमारे यांना 5, सावंत यांना 219 व नोटाला 9. याच प्रभागातील 2 क्रमांकाचं मतदान केंद्र होतं. तिथे गांधी यांना 4, जगताप यांना 68, देवी यांना 134, वाघमारे यांना 4, सावंत यांना 215 व नोटाला 5 मतं मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक 10 मधील तिसऱ्या क्रमांकाच्या मतदान केंद्रामध्ये गांधी यांना 12, जगताप यांना 328, देवी यांना 168, वाघमारे यांना 5, सावंत यांना 217 व नोटाला 7 मतं मिळाली आहेत. या आकडेवारीनुसार एकूण जी मतं आहेत ती 16,096 मतदान झालं होतं. त्यातील गांधी यांना 131, नंदिनी देवी जगताप यांना 4557, सुनीता देवी यांना 4680, प्रियंका वाघमारे यांना 70, मोहिनी संजय सावंत यांना 6520, नोटाला 138 मतं मिळाली असल्याचं दिसत आहे. या आकडेवारीनुसार देवी यांना 100पेक्षा कमी जी मतदान मिळालेलं आहे ती 4 मतदान केंद्रावरती 100पेक्षा कमी मतदान मिळालं असल्याचं दिसत आहे. तर जगताप यांना 6 मतदान केंद्रावर 100पेक्षा कमी मतदान मिळालं असल्याचं दिसत आहे. या निवडणुकीत करमाळा शहर विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मोहिनी सावंत यांचा विजय झालेला आहे. तर जगताप या शिवसेनेच्या माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी त्यांना मात्र 3 नंबरची मतं मिळालेली आहेत. भाजपच्या उमेदवार सुनीता देवी यांना 2 नंबरची मतं मिळाली आहेत. 4680 देवी यांना, जगताप यांना 4557 मतं मिळाली आहेत. ही जी आकडेवारी आहे ती निवडणूक आयोगाकडून उपलब्ध झालेली आकडेवारी आहे. करमाळा नगरपालिकेचे 10 प्रभागातून एक नगर अध्यक्ष आणि 20 नगरसेवक निवडण्यासाठी ही निवडणूक झाली होती. महिला सर्वसाधारण असं नगराध्यक्षपदाचं उमेदवाराचं आरक्षण होतं. धन्यवाद.